बघूया.
चिमणीचा घोडा दाखव ना.
दाखव ना काय चिमणीचा घरटा.
88.
हे टायगर प्रॉन्स आहे ना? अरे काय ऐसा नाही काय आयो अंशी हलवू नाही. हा ग्लास, हा ग्लास हलव जरशी. एक तरी बोर पडला पाहिजे. बघूया.
चिमणीचा घोडा दाखव ना.
दाखव ना काय चिमणीचा घरटा.
अरे बांधले का दाखव ना.
कसं दाखवतो ऐसा?
अरे मी दाखवतो ये ना.
परीने बनवले घरटा.
इथं खिडकी पण आहे, एक दरवाजा असा.
हे काय चिमण्या येतील का याच्यान?
मग खायला टाकलंय. अय्यो बाबा.
खावायला टाकलेस का? भारी रे. ते काय लॅपटॉप आहे का काय? हा का?
88.
आता बघ कसं वाटतं भारी ना पर्यंत
98 655.
फ्रेम लाव. अरे माती एक दोन फ्रेम पण तशाच झाल्या त्या घोड्याच्या बिड्याच्या, घोड्याची पण झाल्या ना पर्यंत कशी.
घेऊन ये ना, त्याला हवे तर घेऊन ये.
बघू.
हा कडक.
कडक वाटते यो परीने केले फ्रेम केले याची टायगरची. एक नंबर.
माझा त्यांनी बरोबर नाही वापरला.
आज संडे आहे आणि आज जरा पार्सल खायचा मूड आहे बाहेरचा चायनीज. ते गावठी आयटम बनवतात ना, पाया सूप पापलेट वगैरे. ते एका मित्राने सांगितलेलं ते जा, ते मस्त लागतात. तर बघतो त्या जाऊन कशी टेस्ट आहे काय आहे, दाखवतो तुम्हाला लोकेशन वगैरे. जातो जरा ते. इथं आलोय आम्ही आगरी चौकमध्ये पार्सल घ्यायला. मित्रांनी सजेस्ट केलेलं मला. हे आगरी चौकच्या बाजूलाच आहे Agrikoli tadka. तर बघू काय आहे आयटम. हे पापलेट आहे, बागडा आहे, कोलंबी आहे. हे काय आहे? मांदेली, मांदेली आहे. हे प्रॉन्स बिर्याणी आहे.
बोंबील कबाब आहे, पाया रस्सा आहे, ऑलमोस्ट सगळंच आहे.
पायऱ्या ऑलमोस्ट संपत आलाय. हा, बोंबील चटणी आहे, चिकन रस्सा आहे,
आणि हे काय चिकन रस्सा आहे, हे काय बोंबील चटणी, मटन रस्सा आहे,
मटन रस्सा आहे, कलीचे पेट आहे,
कलेजी पेट आहे, तो जवळ आहे मस्तपैकी.
जवळ. बोंबील कबाब होतं.
Agrikoli tadka. आणि कुठे आहे लोकेशन आहे हो आपला आगरी चौक मध्ये आला ना तर बाजूलाच आहे, समोर अपोजिटला आगरी चौकच्या बाजूलाच आहे Agrikoli tadka. हे मस्तपैकी बोंबील कबाब होतन. आणि हे सुरमई आहे ना, सुरमई आहे, पापलेट आहे, ते बोंबील चटणी पण काय पाय बघ तुला.
सुरमई आहे,
मेनू कार्ड आहे,
बोंबील चटणी,
बोंबील चटणी.
बोंबील चटणी, बोंबील चटणी.
ए मला एक हे द्या ना, पाया रस्सा द्या आणि बोंबील चटणी द्या. ही ऑर्डर आहे कोणाची तरी. आता
बोंबील कबाब,
बोंबील कबाब आहे.
बोंबील कबाब, कबाब केला, बोंबील कबाब लावा.
हे टायगर प्रॉन्स आहे ना,
हा, टायगर पण.
लाईव्ह किचन आहे, डायरेक्ट लाईव्ह आपल्या समोर.
तुला नाही टायगर मटन कधी करतो तो नाही लाईट
हे बागडा फ्राय आहे.
नहीं है, जो कम मटन है तो पीस मटन है.
सुरमईची साईज बघा, सोलकडी आहे, हे टायगर प्रॉन्स आहे,
कोलबी
कोलबीचा रस्सा आहे हो.
मस्त ठीक ठीक आहे.
हा ठीक आहे, मस्तपैकी. कसा लागते बघू आता आपण.
यो हे काय
मटणाचा रस्सा आहे तो.
बघता आता कशी टेस्ट आहे. कोलबी मस्त आहे आपल्या घरांच्या सारखी. सुरमई, सुरमई पण मस्त लागतंय,
पण कसे?
मस्त टेस्ट आहे. कसे आहे बेटा, मस्त आहे ना? अच्छा. जेवण तर नंबर एक नंबरच होता. ताट बघू शकताय, पण अजून जेवतंय. कोलब्या, सुरमई, टायगर प्रॉन्स एक नंबर होतं सगळं. टेस्ट भारी आहे. आपलं सेम घरगुती असं वाटतं का घरांचं जेवण जेवता होतं, घरगुती स्टाईल एक नंबर होता सगळं जेवण. पण अजून जेवतंय. सोलकढी पण तशीच आणलंय, ती पण मस्त आहे. सेम घरगुती जेवण सगळं घरान बनवलंय एकदम गावठी आयटम आपलं सगळं. मेन म्हणजे आम्ही पाया आणायला गेलेलो, पण पाया काय संपलेला, पाया काही भेटला नाही. मम्मीने सुरमई वगैरे आणला, मस्त लागतं पण पायाची टेस्ट बघू एकदा का तरी बघणार आहोत कशी लागते.